ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ओलम शुगर यंदा 8 लाख टन गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण करणार: संतोष देसाई. राजगोळी, तालुका चंदगड येथील ओलम साखर कारखाना यंदा 8 लाख टन उद्दिष्ट पूर्ण करणार असा विश्वास कारखान्याचे युनिट हेड संतोष देसाई यांनी व्यक्त केला. कारखान्याच्या 16व्या हंगामातील रोलर पूजन प्रसंगी ते बोलत होते. ओलमने शेतकऱ्यांचा विश्वास प्राप्त केला असून नेहमीप्रमाणे यंदाही शेतकरी आपला ऊस ओलम साखर कारखान्याला पाठवतील. त्यामुळे यंदाही उच्चांकी 8 लाख टनाचं उद्दिष्ट नक्कीच पूर्ण केलं जाईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
ओलम शुगर कारखान्याचे रोलर पूजन टेक्निकल हेड जयदीप जैन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केन head Sangram Patil, HR head Mahesh Bhosale, finance head Subhash Dora, hammers union अध्यक्ष शांताराम गुरव, HR Ramesh Patil, शेती विभागाचे अनिल पाटील तसेच इतर कर्मचारी, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संतोष गुरव यांनी केलं. शेवटी महेश भोसले यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.